HBNC 6 anaemia. नमस्कार, आज आपण गरोदर मातांमध्ये होणाऱ्या एका महत्त्वाच्या समस्येबद्दल बोलणार आहोत. अनिमिया म्हणजेच रक्तातील हिमोग्लोबिनची कमतरता. गरोदर मातांमध्ये अनिमिया झाल्यास त्याचे गंभीर परिणाम आई आणि बाळाच्या आरोग्यावर होऊ शकतात. म्हणूनच त्याची योग्य वेळी तपासणी, निदान आणि उपचार करणं खूप आवश्यक आहे. चला जाणून घेऊयात अनिमिया म्हणजे काय आणि त्याची कारणं कोणती. गावातील अनेक गरोदर महिलांना रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असतं. यालाच आपण अनिमिया म्हणतो. आणि याची मुख्य कारणे कोणती तर लोहाची कमतरता. आहारात लोहयुक्त पदार्थ नसल्यामुळं लोहाची कमतरता होते. फॉलिक ॲसिड व व्हिटॅमिन B12ची कमतरता, कारण रक्त तयार होण्यासाठी हे घटक खूप आवश्यक असतात. जास्त रक्तस्राव, मासिक पाळीमध्ये जास्त रक्तस्राव गेल्यासही अनिमिया होऊ शकतो. गर्भधारणा, बाळासाठी जास्त लोह लागते, पण आहारातून पुरेसे जर मिळाले नाही तर त्यांनाही ॲनिमिया होऊ शकतो. आता जाणून घेऊयात ॲनिमियाची लक्षणे कशी ओळखायची. आपण गावातील गरोदर महिलांना खालील लक्षणे आहेत का हे नीट पाहायचं आहे. सतत थकवा, अशक्तपणा, डोके दुखणे किंवा भोवळ येणे, श्वास घेण्यास त्रास होणे, त्वचा, ओठ आणि नखे फिकट पडणे, हृदय जोरात धडधडणे. जर ही लक्षणे दिसली तर त्या गरोदर महिलेला तातडीनं हिमोग्लोबिन तपासणी करायला सांगायचं आहे. आता पाहूयात हिमोग्लोबिन तपासणी आणि वर्गीकरण. आपण VHND म्हणजेच ग्राम आरोग्य व पोषण दिवसावेळी किंवा ANM मार्फत त्या गरोदर स्त्रीची तपासणी करून घ्यायची आहे. तपासणीच्या रिपोर्टकडे नीट लक्ष द्या. जर हिमोग्लोबिन 11 ग्रॅम किंवा त्याहून अधिक असेल तर रक्ताचं प्रमाण योग्य आहे आणि ॲनिमियाची चिंता नाही. जर हिमोग्लोबिन 7 ते 11 ग्रॅम दरम्यान असेल तर त्या स्त्रीला सौम्य ॲनिमिया आहे आणि तिला लोहाच्या गोळ्या आणि पोषक आहार घेण्याचा सल्ला द्यायचा आहे. जर हिमोग्लोबिन 7 ग्रॅमपेक्षा कमी असेल तर तीव्र ॲनिमिया आहे असं आपण म्हणतो आणि तातडीनं डॉक्टरांचा सल्ला द्यायलाही आपण सांगायचं आहे. अशावेळी तिची विशेष निगा राखणं खूप आवश्यक आहे बरं का. तर आता आपण पाहूयात की आपण ॲनिमिया टाळण्यासाठी काय करू शकतो. तर गरोदर महिलांना दररोज एक लोहाची गोळी घेण्यास प्रोत्साहित करू शकतो आणि त्यांना लोहयुक्त आहार घ्यायला सांगू शकतो. म्हणजे हिरव्या पालेभाज्या जसं की पालक, मेथी, त्यानंतर हरभरा, डाळी, अंडी, मासे, दूध, दही असे लोहयुक्त अन्नपदार्थ त्यांना आहारामध्ये घ्यायला सांगू शकतो. आणि हो, VHNDला नियमित तपासणी करायला आणा. हिमोग्लोबिन 7पेक्षा कमी असल्यास तातडीनं डॉक्टरांचा सल्ला घ्यायला सांगा.
कमेंट करून नक्की सांगा की हे वाक्य तुम्ही गरोदर महिलांना बोलता का? ताई, गरोदरपणात रक्त कमी झालं तर तुमच्या बाळालाही त्रास होतो, म्हणून लोहाच्या गोळ्या नियमित घ्या आणि पोषक आहार घ्या. आशाताई म्हणून मी तुमच्या मदतीसाठी आहे. आशा सेविका म्हणून तुमची जबाबदारी मोठी आहे. चला, आपण सगळ्या गरोदर मातांना चांगलं आरोग्य मिळवून देऊ, कारण आई निरोगी तर बाळही निरोगी. धन्यवाद.